करता येते, कारण मला माहिती आहे तुमची शायरी वाईट नाही तर मी कशाला वाईट बोलू. तुम्ही ज्या पद्धतीने चालाल त्या पद्धतीने तुमच्या मागं मागं येणं माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून मला म्हणायचं आहे की चारों ओर आपका नाम बड़े शान से फैला है.
फैला है.
म्हणजे लहानापासून तर मोठ्यावरी, हो, आणि जवानापासून तर बुड्ढ्यावरी. निव्वळ सूरज शाहीर, सूरज शाहीर, सूरज शाहीर का म्हणतो हा सूरज? हा, कोणी चंदा म्हणेच नाही, निप्पा सूरजच लावते निवड.
असं.
हा, आणि म्हणून अरे चारों ओर आपका नाम बड़े शान से फैला है.
फैला है.
चारों ओर आपका नाम बड़े शान से फैला है और शायरी में माहिर ऐसे गुणवान से पाला पड़ा है.
क्या बात है.
वाईट नाही बोलणार शाहीर साहब. चारों ओर आपका नाम बड़े शान से फैला है और शायरी में गुणवान है ऐसे, शायरी में माहिर है ऐसे गुणवान से पाला पड़ा है. अरे सामना हो जाए दमदार ऐसे देखने वालों की चॉइस है कि नहीं?
चॉइस है.
चॉइस है कि नहीं है? अरे हो तो बोलो. हाँ, चॉइस है ना. हाँ, आणि म्हणून म्हणायचं आहे की सामना हो जाए दमदार ऐसे देखने वालों की चॉइस है और सवाल का जवाब देना बराबर, सवाल का जवाब देना बराबर. हर एक किसी ख्वाहिश है, हर एक आज किसी की ख्वाहिश है. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, क्या बात है. शाहिर है हम नीले निशान के पीछे हटते नहीं है.
शायर है हम नीले निशान के पीछे हटते नहीं है.
शाहिर शाहिर है हम नीले निशान के पीछे हटते नहीं है.
शायर है हम नीले निशान के पीछे हटते नहीं है.
बगावत हम करते नहीं है, घमंड भी करते नहीं है.
बगावत हम करते नहीं है, करते नहीं है.
शायर है हम नीले निशान के पीछे हटते नहीं है और बगावत हम करते नहीं, घमंड भी करते नहीं है. म्हणजे मला घमंड नावाची गोष्ट नाही शाहीर साहेब. आणि कोणाला उतरून बोलणं शायरी करणे हे मला जमत नाही. आणि म्हणून ती तत्वाने मी कधी शायरी करत नाही. म्हणायचं आहे, बगावत हम करते नहीं है, घमंड भी करते नहीं है.
बगावत हम डरते नहीं है, घमंड भी करते नहीं है।
पाखंडी हम गाते नहीं ज्ञान से लड़ते रे, पाखंडी हम गाते नहीं ज्ञान से लड़ते रे। ओ सूरज जी, पाखंडी हम गाते नहीं ज्ञान से लड़ते हैं। पाखंडी गाऊंगी नहीं और पब्लिक को मजा जरूर आएगा। आपके अपने भी गाने में आएगा, मेरे भी गाने में आएगा। हाँ का नहीं? हाँ पाखंडी हम गाते नहीं ज्ञान से लड़ते रे, तू कुछ मेरा बिगाड़ सके तू बेदम। पाखंडी हम गाते नहीं ज्ञान से लड़ते रे, तू कुछ मेरा बिगाड़ सके तू बेदम नहीं रे। शायर साहेबांनी मला पुन्हा सुंदरसा प्रश्न विचारला होता.
कसं?
प्रश्न असा की म्हणे नागनाथ मंदिर बरोबर आहे का शाहीर साहेब? अजी अ सूरजजी, औंढा नाग, हा औंढा नागनाथ मंदिर येथे संत नामदेवानी भजन गायलं होतं, म्हणजे कीर्तन अभंग. तर त्यांनी दोन अभंग गायले आणि त्यांना दोन ब्राह्मणांनी अडवले म्हणते. त्यांना दोन ब्राह्मणांनी अडवले, तर त्या दोन ब्राह्मणाचे नाव काय आणि दोन अभंगामधून एकच अभंग सांगून पहा म्हणते. तर ऐकले ना गेलं ना जी? हा, तर शाही साहेबांनी प्रश्नाचं उत्तर आहे, पहिला ब्राह्मण आहे परसा आणि दुसरा आहे भागवत ब्राह्मण. पहिला ब्राह्मण आहे परसा ब्राह्मण आणि दुसरा ब्राह्मण आहे भागवत ब्राह्मण. आणि तो अभंग आहे हीना हीना दिना जात परी, हीना दिना जात परी. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे शाहीर साहेब, पण माझाही तुम्हाला सुंदरसा प्रश्न आहे. माझाही तुम्हाला सुंदरसा प्रश्न आहे. प्रश्न असा की प्रथम जेव्हा स्त्री सत्तागान होता, प्रथम जेव्हा स्त्री सत्ता गण व्यवस्था होती तेव्हा स्त्रिया शेती करायच्या.
कसा आहे?
जेव्हा स्त्री सत्ता जेव्हा काळ होता तेव्हा स्त्रिया शेती करायच्या, परंतु त्यानंतर प्रथम हा मातृगण आला. शाहीर साहेब, त्यानंतर स्त्री सत्ता गणानंतर प्रथम हा मातृगण आला. तर तेव्हा ते गण किती होते व कोणते होते, ते गण किती होते व कोणते होते हे तुम्हाला तुमच्या राऊंडमध्ये सांगायचं आहे. आणि म्हणून मला शेवटच्या कडव्यामध्ये काय म्हणायचं आहे, हो गुरु परशुराम वस्ताद मेरे किसी से डरते नहीं है. हाथ है मेरा उनका, हाथ है उनका मेरे सर पे, आहे भरते नहीं है. शाहीर साहेब बोलतात की स्वतः सूरजची लेखणी आहे, तर शाहीर साहेब मी समोर गाऊन राहिले नाही, सगळे गाणे माझे स्वतःचे लिहिलेले आहेत. प्रयत्न करत आहे, येईल यश, नाही का, थोडं थोडं सुरू आहे, कारण आमच्या घराणा नाही आहे, तुमच्या घराणा आहे कलंगीचा, आमच्या घराणा नाही आहे. आणि म्हणून हो हात है उनका मेरे सर पे, आहे भरते नहीं है. शाही सुरमा गुरु का नाम रोशन कर गई रे, शाही सुरमा गुरु का नाम रोशन कर गई रे, कुछ मेरा बिगाड़ सके तुझ में दम नहीं रे. शाही सुरमा गुरु का नाम रोशन कर गई रे, कुछ मेरा बिगाड़ सके तुझ में दम नहीं रे.
तू है शायर कलंगी का तो हम भी कम नहीं रे, तू मेरा कुछ बिगाड़ सके उसमें दम नहीं रे. तू है शायर कलंगी का तो हम भी कम नहीं रे, तू मेरा कुछ बिगाड़ सके तुझ में दम नहीं रे, तुझ में दम नहीं रे, उतना दम नहीं रे, उतना दम नहीं रे, तुझ में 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 दम नहीं रे.
तू है शायर कलंगी का तो मैं भी कम नहीं रे, तू है शायर कलंगी का तो मैं भी कम नहीं रे, तू कुछ मेरा बिगाड़ सके तुझ में दम नहीं रे. तू है शायर कलंगी का तो मैं भी कम नहीं रे, तू कुछ मेरा बिगाड़ सके तुझ में दम नहीं रे, तुझ में दम नहीं रे, तुझ में दम नहीं रे, तुझ में.
दम नहीं रे, तुझ में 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 दम नहीं रे.
ओ तू है शायर कलंक का तो हम भी कम नहीं रे, तू मेरा कुछ बिगाड़ सके उतना दम नहीं रे. तू है शायर कलंक का तो हम भी कम नहीं रे, तू मेरा कुछ बिगाड़ सके उतना दम नहीं रे. उतना दम नहीं रे, उतना दम नहीं रे, उतना दम नहीं रे.
यानंतर आम्ही सुद्धा तुमच्यासमोर एक सुंदरशी छानशी छोटीशी प्लॅटिंग सादर करते आहोत. जरा ओळखून घ्यावी.
काय सांगू बाई, काय सांगू ग, 3 वर्षाचा जमाना झाला भावाच्या गावाला नाही गेली बाई. काय सांगू, राखीच्या सणाला बाई, राखीच्या सणाला नाही गेली. तेवढं दिवाळीच्या सणाला पण, दिवाळीच्या सणाला पण नाही गेली बाई. पण आज भाऊबीजेसारखा सण आहे बाई, मी कशी करू ग? एक काम करते, घरच्या धन्याला विचारते आणि आपल्या भावाच्या गावाला ओवाळासाठी जाते. पण माझ्या भावाला आठवण नाही आली असेल का? दादा किती वाट पाहिली रे तुझी, तू आला नाही रे, दिवाळीला नाही आला आणि राखीला पण नाही आला. भाऊ रे आला काय मला नेवायाला, भाऊ रे आला काय मला नेवायाला, रक्षाबंधनाला सणाला, रक्षाबंधनाला दादा दिवाळी सणाला.
भाऊ रे आला मला नेवायाला, दादा रे आला मला नेवायाला, रक्षाबंधनाला दादा दिवाळी सणाला, रक्षाबंधनाला दादा.
पण मी गावाला जाऊ तरी कशी, पहिले विचारते कुठं गेले असेल कारभारी. अहो ए धनी कारभारी सख्या साधना मारायावा. अहो ए धनी,
चला बाबा, पत्नीचा आवाज येते, काहीतरी काम पडलं असेल. कारभार ग, कारभार ग, महाजनारी नारी ग.
अहो धनी, अहो 3 वर्ष झाले भावाच्या गावाला गेली नाही. मी गावाला जाते मामाजीला घेऊन.
कोण सांगितलं तुले?
मी जाते म्हणाली ना, जाते.
हा, जावाचं ना आजपासून.
अहो जाते वो.
कायच्यासाठी?
3 वर्षाचा झाला जमाना रायावा, 3 वर्षाचा झाला जमाना, नाही गेली भावाच्या गावाला अन त्याची याद आली मला रायाव. माझे राया राया, माझे राया त्याच्या प्रेमाची, माझे राया राया, माझे राया त्याच्या प्रेमाची व.
माझे राया भाऊ प्रेमाची, हो माझे राया ओ राया, माझे राया भाऊ प्रेमाची,
माझे राया राया, माझे राया भाऊ प्रेमाची, माझे राया राया, माझे राया भाऊ प्रेमाची व.
हो माझे राया ओ राया, माझे राया भाऊ प्रेमाची, हो माझे राया ओ राया, माझे राया भाऊ प्रेमाची,
या माय भीमा मागे 4 महिने बिमार पडली होती, एक तरी तो साला आला का त्या भेटीला?
हो त्याला माहीतच नसेल व.
काहून त्याला फोन नाही केली होती?
हो केली होती पण जाऊ द्या ना हो, किती केला भाऊच आहे.
मग आज ज्याच्या घरी जाशील ना, हा खबरदार त्याच्या घरी जर गेली तर.
पण मी एकटी नाही जात ना, मामाजीला घेऊन जाते. हो जाते का हो?
ऐकणारी सांगितो तुला,
काय व
ऐकणारी सांगितो तुला, खबरदार जाशील भावाच्या गावाला. ऐकणारी सांगितो तुला, जायचं नाही भावाच्या गावाला. कोणता आसरा तुला दिला माझे नारी अशा वेळेला,
माझे नारी अशा वेळेला,
हो माझे नारी अशा वेळेला, माझे नारी अशा वेळेला,
नारी अशा वेळेला, माझे नारी अशा,
हे माझे नारी अशा वेळेला, माझे नारी अशा वेळेला.
या महाभीमा कोरोनामध्ये 6 महिने खाटल्यावर राहिले, आला एका दिवसाला भेटीले.
बरं नाही जात, नाही जात मी भावाच्या गावाले.
चला घरामध्ये.
हो जातो, जाऊ द्या गेला तो. माझ्या घरचा माणूस असाच आहे, भावाच्या गावाला जातो म्हणाले तर नाही म्हणते, घरातच राही म्हणते. आपण बहिणीच्या गावाला 10 वेळा जाते भेटाले, मोठा हाय तो, मी जाईन. हे नाही म्हणतात ना, मला तर काही बस समजत नाही बाई, काही तिकीट काढता येत नाही. मामाजी आहे, मामाजीची परवानगी घेते आणि मामाजीला घेऊन जाते. मामाजी, अजे मामाजी,
मला आवाज दिली बेटा.
का करत होत्या मामाजी?
मी आता आराम करत होतो बेटा.
मामाजी मी माझ्या भावाच्या गावाला जाते मामाजी.
तू एकटीच जाणार बेटा?
हो मी एकटीच जाते.
आता कास्तकारीचे काम झाले, चल बेटा. बरेच दिवस झाले तुझ्या मायची पाहिलो नाही मी.
का
तब्येत बेटा, तब्येत
म्हणजे मामाची तब्येत नाही पाहिली? हा
तर आता येईन म्हणलो बरे, आता खाली बिली झालो तो.
हो का?
हो.
चला मामाजी तुम्ही चला सोबत.
चल बेटा चल, मी येतो.
वहिनी,
ओके मा कोची वारा धुवून आली का बापा? हे ओळखलं का?
मला नाव लागल्या तर मी काय म्हणते, मी पण येते तुमच्यासोबत गावला.
काय लिहित तसं फुल झडे तू घर राहून का तो बकरा तुझ्या अंगावर त्या बकऱ्याला कोण बांधत, चारा पाणी कोण टाकत?
तर मी घरी राहून काय करू? मी काय म्हणते, माझी मैत्रीण आहे, माझ्या मैत्रीणला सांगते मी.
हा येते का?
हो ना, जायचं नाही सांगत.
चाल मग लवकर जाऊ, पण त्या भावाला सांगू नको बरं, त्या भाऊ नको जाऊ म्हणे मग मला.
माझा भाऊ माहित आहे का, 2 दिवसासाठी बाहेर गेलाय.
हो का? चाल चाल आपण लवकर तयारी करून चालले जाऊ लवकर.
हो ना, चल मग लवकर
चला मामाजी, तयारी केल्या का?
चल बेटा चल. हो हो हो.
काहीतरी भजन पूजन सांगा मग.
सांग बेटा, तू सांग म्हणला ये.
मी सांगू? सांगू फुलझडे सांगतेस का?
चल सांगते.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हो विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
दिवाळीचा सण, गावातल्या सर्व भावाच्या बहिणी घरी आल्या. मी जसं कोणता पाप केलं की माझी बहीण 3 वर्ष झाले, ठीक आहे, 2 वर्ष अगोदर लॉकडाऊन होतं, लॉकडाऊन मुळे आली नाही. सकाळपासून वाट पाहून राहिलो पण माझी ताई नाही आली अजून. देवा, असं कोणतं पाप केलं मी की माझी बहीण दोन अक्षता लावण्यासाठी मला येऊ शकत नाही? काय करावं देवा, कारण एकच बहीण एकच भाऊ, काय करावं काही समजत नाही. अरे दो हंसों का जोड़ा बिछड़ गया रे, अरे दो हंसों का जोड़ा अजब भयो.